सांगली महानगरपालिकेकडून वाहनांची तिरंगा वाहन रॅली संपन्न महापालिकेच्या सर्व वाहनांचा सहभाग सांगली मिरज आज स्वातंत्र्य पूर्व दिवशी सांगलीतून आपल्या सर्व वाहनांची तिरंगा वाहन रॅली काढण्यात आली मनपायुक्त शुभम गुप्ता यांच्यासह आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत निशान दाखवत तिरंगा वाहन रॅलीला सुरुवात करण्यात आलेली आहे या तिरंगा वाहन रॅलीमध्ये महापालिकेकडून असणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना सहभागी करण्यात आला होता सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण येथून ही तिरंगा वाहन रॅली विश्रामबाग पर्यंत नेण्यात आली या तिरंगा वाहन रॅलीसाठी महापालिकेची वा सर्व वाहने तिरंगा थिमने सजवण्यात आली होती त्यानंतर प्रभाग तीन मधील वाहनांनी कुपवाड तर प्रभाग चार मधील वाहनांनी मिरजेतून वाहन रॅली काढत स्वातंत्र्य दिनाचा आनंद व्यक्त केला तसेच आज संध्याकाळी बालगंधर्व नाट्यग्रह मिरज येथे तिरंगा सांस्कृतिक महोत्सव होतोय यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केला आज चौदा ऑगस्ट रोजी सकाळीच्या सत्रात आपण एक तिरंगाची महा कार रॅली आपण काढतोय का। त्यामध्ये महानगरपालिकेचे जवळजवळ अडीचशे वाहन एकच वेळी फेडणार आहे आणि लोकांच्या जे शहराचे नागरिक आहेत त्यामध्ये देशभक्तीचं वातावरण निर्माण करणार आहेत त्याबरोबर संध्याकाळी चार वाजता बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे आपण एक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करतोय त्यासोबत तिकडे एक मेळा पण असणार आहे आणि जे आपले स्वातंत्र्य सैनिक आहे आजी आणि माजी त्यांचा सत्कार सुद्धा तिकडे ठेवण्यात आलेला आहे आपण सगळं सांगलीकरांना निवेदन आहे की तिकडे मोठी संख्येने यावा आणि सांस्कृतिक आणि देशभक्तीच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा जय हिंद जय महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट एस मराठी सांगली